नमस्कार, आज आपण पाहणार आहोत वाचन व लेखन. kana don matrya असणाऱ्या मराठी शब्दांचे वाचन. कौल, गौर, चौक, पौष, फौज, मौज, हौद, हौस, औत. चौदा, नौका, सौदा, हौशी, कौरव, गौरव, गौतम, गवळण, चौपट. दौडत, नौदल, नौबत, चौरस, भौतिक, मौलिक, चौतीस, चौघडा, चौथरा. गौरेश, गौतमी, चौकशी, चौधरी, चौदावी, चौपाटी, कौमुदी, कौतुक, कौलारू. डौलदार, फौजदार, सौदागर, चौकीदार, गौरीनाथ, पौराणिक, भौगोलिक, चौपदरी.